मी सकाळी 6 वाजता उठून कामाला सुरुवात करतो. आता 6ला उजाडत नाही म्हणून 6:30ला सुरुवात करतो, कारण अंधारात काय करू, त्याच्यावर दिवस तरी जरा उजाडला पाहिजे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. गेले 35 वर्ष काम करत असताना मला माझ्यावर अनेक आरोप झाले, परंतु मी डगमगलो नाही, कारण मला माहिती होतं मी कुणाचा 5 पैशाचा देखील मिंदा नाही. मित्रांनो, तुम्ही आत्ता इथनं कुणी उठा आणि बारामतीमध्ये जाऊन बघा, तिथंही प्रशासक आहे, परंतु तिथं तिथला आमदार असा खमक्या आहे की तिथलं सगळं स्वच्छ ठेवतो. शेवटी लोकप्रतिनिधींच्या मध्ये धमक आणि ताकद असावी लागते, ते येरा गबाळायचं काम नाही. मला वाटतं एकदा 5 वर्षाच्या करता आणि एकदा 2.5 वर्षाच्या करता, अशी 7.5 वर्षाच्या करता त्यांनी या शहराचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. 4 वेळेला त्या नगरसेविका देखील ह्या शहराचं नेतृत्व त्यांनी आपल्या नगर परिषदेमध्ये केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या काळामध्ये चांगलं काम केलं, त्याचा उल्लेख मगाशी झालेला आहे. आमचे तत्कालीन उपनगराध्यक्ष बाळासाहेब बांबळे यांनी देखील त्यांना अतिशय प्रभावी प्रकारे साथ दिली. विजयनी पण तिथं कामं खेचून आणण्याच्या करता प्रयत्न केला. मी देखील काही निधी राज्य सरकारच्या माध्यमातून इथल्या विकास कामाच्या करता त्यावेळेस देऊ शकलेलो आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. आज जिंतूर की इस चुनाव सभा में मैं खड़ा होते हुए मुझे हम सभी के प्रिय और मेरे बेहद करीबी सहयोगी कफील भाई फारूकी की बहुत याद आ रही है. आपने पहले देखा, साबिया भाभी जब आपके सामने विचार रखती थी तब उनको भी थोड़ी सी उनकी भावना अलग तरह से अपने को दिखाई दी. यह हमें सबके लिए बहुत बड़ा आघात था, क्योंकि कोरोना के काल में हमें उनको खो दिया और शहर के लिए लगातार काम करने वाला, दिल का बहुत ही बड़ा और बेहद निष्ठावान यह नेता अपने जिंतूर शहर के लिए हर काम में कंधे से कंधा मिलाकर साथ खड़ा रहा. ये मैंने उसका अनुभव लिया है. वो आज इस मंच पे उनकी स्मृतियों से मन भर आता है. मैं हम सबकी ओर से कफील भाई को विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं. इसी अवसर पर मैं सभी जिंतूर वासियों से तहे दिल से निवेदन करना चाहता हूं कि स्वर्गीय कफील भाई को सच्ची श्रद्धांजलि देने के लिए उनकी पत्नी साबिया भाभी जी को आप भारी मतों से जिंतूर का नगराध्यक्ष बनाइए. ये मेरी आप सबको विनती है.
मला आपल्याला एकच सांगायचं आहे की मित्रांनो, इथं बसणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्ती काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही. त्यांचं बोलवणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचं आहे. काहींना स्मशानभूमीमध्ये जायचंय, काहींना कब्रस्तानामध्ये जायचंय. हे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळं मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की ह्या सगळ्यामध्ये आपल्याला जे काही आपल्या जुन्या लोकांनी आपल्याला एक विचार दिलेला आहे त्या विचारांनी पुढे जायचं आहे. विरोधक आमचे आरोप करतील की बाबा साबिया भाभी काय काम करणार आहे, साबिया भाभींनी काम केलंय. तुमच्या पुढे 25 उमेदवार साबिया भाभींच्या बरोबर आम्ही दिलेले आहेत, त्याच्यातले 16 आम्ही नवे उमेदवार दिलेले, वेगवेगळ्या जाती धर्माचे दिलेले, पहिल्या दमाचे दिलेले आणि साधारण 9 उमेदवार अनुभवी दिलेले. कारण 9 आणि साबिया भाभी 10, ह्या 26 मध्ये 10 लोकांना अनुभव आहे. कुणाला पहिला टर्मचा आहे, कुणाला दुसऱ्या टर्मचा आहे, कुणाला तिसऱ्या टर्मचा आहे, साबिया भाभींना 4 टर्मचा आहे आणि बाकी नवे. कारण मी देखील महाराष्ट्रामध्ये राजकारण गेले 35 वर्ष करतो. साधारण कुठली संस्था चालवत असताना काही अनुभवी असले तर काही नवे पण तिथं द्यायचे असतात की त्यांनी त्या 5 वर्षाच्या काळामध्ये शिकलं पाहिजे, काम कसं करायचं असतं, प्रश्न कसे सोडवायचे असतात, आपलं शहर स्वच्छ कसं ठेवायचं असतं, अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या करता निधी कसा आणायचा असतो, रस्ते चांगले करण्याच्या करता काय करावं लागतं, दिवाबत्ती मगाशी उल्लेख केला विजयने पिण्याच्या पाण्याच्या बद्दल, ते पिण्याचं पाणी शहराच्या नागरिकांना कसं नीटपणे आपल्याला देता येईल, रोजचे रोज देता येईल. आज इथला कचऱ्याचा प्रश्न गंभीरपणे बनलेला आहे. मधले 4 वर्ष कुणाची तिथं सत्ता नव्हती, सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रशासक होते. आता मी गावामध्ये आलो तर मला अक्षरशः रस्त्याच्या कडेला प्लास्टिकच्या पिशव्या आणि कचरा पाहायला मिळाला. मित्रांनो, तुम्ही आत्ता इथनं कुणी उठा आणि बारामतीमध्ये जाऊन बघा, तिथंही प्रशासक आहे, परंतु तिथं तिथला आमदार असा खमक्या आहे की तिथलं सगळं स्वच्छ ठेवतो. शेवटी लोकप्रतिनिधींच्या मध्ये धमक आणि ताकद असावी लागते, ते येरा गबाळाचं काम नाहीये. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. शेवटी तुम्ही तर मतदान कुणाला आणि कुणाला देणारच आहे. अरे तुम्हाला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय तो अधिकार तिथं बजावत असताना विचार करा ना की शहराला कोण पुढे घेऊन जाईल, कोण आपल्याला विकास कामामध्ये मदत करेल. मी परवा काही बारामतीत माळेगावमध्ये काही सभेमध्ये बोललो, जे मीडियानी काय काय त्याचं चालू केलं, अजित पवारांनी अमकं केलं तमकं केलं. अरे मी परवा बिहारला गेलो होतो. बिहारला तिथल्या एका पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं, आम्हाला निवडून द्या, मी प्रत्येक घरातल्या एका व्यक्तीला सरकारमध्ये नोकरी देईन. अरे पट्या, प्रत्येकाला अशा वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासन देतात. वेगवेगळी लोक. अलीकडं मीडियाचं माझ्यावर फारच प्रेम चढलंय, काही झालं की ते अजित पवार त्यांना आठवतो. त्यामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. गेले 35 वर्ष काम करत असताना मला माझ्यावर अनेक आरोप झाले, परंतु मी डगमगलो नाही, कारण मला माहिती होतं मी कुणाचा 5 पैशाचा देखील मिंदा नाही. मी परभणीमध्ये देखील अनेक कार्यकर्त्यांना त्या काळामध्ये मदत करण्याचं काम केलेलं आहे, अनेकांना उभं करण्याचं काम केलेलं आहे, अनेकांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे. जे आपण करू शकतो ते आपण बोलतो. मित्रांनो, एकंदरीतच मी आज जिंतूरवासियांना सांगतो, आमच्या साबिया भाभी आणि त्यांच्याबरोबरची टीम एकट्या दुकट्याला निवडून देऊन चालत नाही. मला आठवतंय, एकदा लातूरला विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना जनार्दन वाघमारे, तुम्हालाही आठवत असेल, ते नगराध्यक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाचे निवडून आले, परंतु खालची सगळी टीम दुसऱ्या पक्षाची निवडून आली. काम होणार कसं? आज मी पिंपरी चिंचवडमध्ये देखील परभणीचे जिंतूरचे विजयला माहितीये, राजेशला माहितीये, आमच्या सुरेश भैयाला माहितीये की अनेक लोक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये, माझ्या पुण्यामध्ये आलेले आलेत की नाही? ठीक आहे, तिथं काम मिळतंय म्हणून आले, तो तुमचा अधिकार आहे, तो तुमचा हक्क आहे, तो संविधानाने तुम्हाला दिलाय, बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलाय, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि तिथं आल्यानंतर देखील आम्ही सगळेजण गुण्यागोविंदांनी राहतो. आज पिंपरी चिंचवड पण 25 वर्ष माझ्या ताब्यात होतं, त्यावेळेस माझ्या नेतृत्वाखालचे तिथं सगळे पदाधिकारी व्हायचे. त्या शहराचा चेहरामोहरा मी बदललाय, बारामतीचा शहराचा चेहरामोहरा मी बदललाय. मी काम करून दाखवतो. मी सकाळी 6 वाजता उठून कामाला सुरुवात करतो. आता 6ला उजाडत नाही म्हणून 6:30ला सुरुवात करतो, कारण अंधारात काय करू, त्याच्यावर दिवस तरी जरा उजाडला पाहिजे. मित्रांनो, ही माझी कामाची पद्धत आहे, आज नाही, मी सतत त्या पद्धतीने करत आलेलो आहे. त्याच्यामुळे लाखाच्या मताधिक्याने 8-8 वेळेला बारामतीकर मला निवडून देतात, हे देखील आपण नाकारू शकत नाही. त्याच्यामध्ये 10 लोक, 8 लोक परवा बिनविरोध बारामतीचे आमचे निवडून आले. आमची एकूण मला वाटतं 42ची बॉडी आहे, तुमची जशी मला वाटतं 26ची बॉडी आहे, तशी तिथं 42ची बॉडी आहे. मित्रांनो, कामाच्या माग तुम्ही त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आम्ही सरकारमध्ये, आज आमचं सरकार अजून 4 वर्ष चालणार आहे, महायुतीचं सरकार. त्या सरकारमध्ये आम्ही वेगवेगळ्या राज्यातल्या भागाला मदत करू शकतो विकास कामाला. केंद्राचा निधी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी आणू शकतो. केंद्राच्या पण खूप योजना आहेत. गोरगरिबांना जे भूमिहीन आहेत त्यांच्याकरता घरा बांधणीचा कार्यक्रम आहे, त्याला घराला पैसे केंद्र सरकार देतं, राज्य सरकार त्याच्यामध्ये काही निधी देतं. या योजना नुसत्या भाषणात बोलून चालणार नाही, त्या आपल्या इथं आल्या पाहिजे, त्या इथं राबवल्या गेल्या पाहिजे. मगाशी बोलत असताना मला वाटतं प्रेक्षकांनी सांगितलं की काय काय मागच्या काळामध्ये त्यांनी सगळ्यांनी विजय भांबळेंच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. अजूनही विजयनी जाता जाता सांगितलं की दादा, आम्हाला पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये 2 शादीखाने अजून पाहिजे. साहजिकच आहे, माझ्या जिंतूरची लोकसंख्या साधारण मतदारांची 45,000 आहे, मतदारसंख्या लोकसंख्या 60,000 आहे, 55% माझा अल्पसंख्याक समाज आहे, 45% माझा SC, माझा ST, माझा OBC, माझा सर्वसाधारण हा सगळा समाज गुण्यागोविंदाने माझ्या जिंतूरमध्ये त्या ठिकाणी राहतोय. ही परंपरा पहिल्यापासून चालत आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या पूर्वीच्या वडीलधाऱ्यांचं योगदान आहे, ते आपण विसरता कामा नये. आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जात असताना जसं 2 शादीखाने पाहिजे, एक चांगल्या पद्धतीचं नाट्यगृह पाहिजे, कारण सांस्कृतिक वारसा हा पण आपण जतन केला पाहिजे. इथल्या पण काही लोकांच्या अंगामध्ये कला आहे, मुलांच्या आहेत, मुलींच्या आहेत, त्याला वाव दिला पाहिजे. काही रोज काम केल्यानंतर कधीतरी काही नाट्यगृहामध्ये जाऊन काही नाटकं बघता आली पाहिजे, काही तिथं कार्यक्रम घेता आले पाहिजे. त्याच्यामध्ये एक चांगलं मंगल कार्यालयाचा उल्लेख विजयने आपल्या भाषणामध्ये केला. वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या करता मंगल कार्यालय ते उपयोगी पडणार आहे. समाजातल्या सर्व घटकांच्यासाठी ते आहे. आम्ही एक कुठला समाज डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, आम्ही हा सगळा समाज डोळ्यासमोर ठेवून काम करत असतो आणि कुणालाही वेगळी वागणूक देत नाही. सगळ्यांना संविधानाने जे सांगितलंय आणि घटनेने जो अधिकार दिलाय त्या पद्धतीने आम्ही वागवत असतो. मित्रांनो, अलीकडे काहीतरी खोट्या केसेस लावायचं चाललेलं आहे. काही संस्थांचे कर्मचारी काहींच्या घरी जाऊन माहिती घेत आहेत, तुम्ही किती इथं किती राहताय, बाहेर किती गेलाय, अमकं काय तमकं काय, काय त्यांना खाजगी वेगवेगळ्या संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी जायचं काय कारण आहे? आचारसंहिता आहे ना, निवडणूक अधिकाऱ्याला दिसत नाही का?
असं कसं चालेल? शेवटी सगळ्याला न्याय सारखा, कुणाचीच बाजू घेऊ नका, आमची पण घेऊ नका, त्यांची पण घेऊ नका आणि तिसऱ्यांची पण घेऊ नका. त्या तिसऱ्यांनी तर डोकं चालवलंय. आमच्या साबिया भाभीची मतं बाजूला जाण्याच्या करता एकाला मध्ये उभा केलाय. अल्पसंख्याक समाजाला मला आव्हान करायचं आहे, हे निव्वळ कुठंतरी आपल्याला अडचण निर्माण करण्याच्या करता केलेलं आहे. त्या पट्ट्याचं तर डिपॉझिटच जप्त करून टाका, त्याला दाखवा समाज साबिया भाभीच्या मागे उभा आहे, जिंतूरकर साबिया भाभीच्या मागे उभी आहे. हे तुम्हाला दाखवायचं, हे तुमच्या हातात आहे, हे अजित पवारच्या हातात नाही. अजित पवार सांगेल, पण बटन दाबायचं तुमच्या प्रत्येकाचा अधिकार आहे. आणि तुम्ही शांतपणे विचार करा. दुसरी पण लोक येतील, वेगवेगळी भूमिका मांडतील, परंतु मी पुन्हा सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी शब्द फिरवत नाही. मागच्या वेळेस असंच माझ्या परभणीमध्ये मी ठरवलेलं होतं की राजेश विटेकरला उमेदवारी द्यायची, परंतु काही कारणानिमित्तानं आम्हाला युतीमध्ये त्याला थांबवावं लागलं आणि सांगावं लागलं की बाबा तिथं आपण महादेव जानकरांना देऊ, कारण तोही समाज आपलाच आहे, आपल्याला भेदभाव करून चालत नाही. सर्व धर्म समभाव, सेक्युलर विचारधारा, आणि त्या पद्धतीनं राजेशला थांबवलं. पण त्याला सांगितलं, तू थांबला ना तुला मी आमदार करीन. करून दाखवलं की नाही आमदार? करून दाखवलं की नाही? त्याच्यानंतर त्याचा राजीनामा घेतला. मला अजून एक आमदार करायची संधी मिळाली. विधान परिषदेमध्ये एक देखील अल्पसंख्याक आमदार नाहीये. मी इद्रिस नायकवाडीला आमदार केलं, जाऊन विचारा इद्रिस नायकवाडीला. आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करतो. मी भाषणात बोलत नाही, मी कृती देखील करून दाखवतोय. आता सगळे कॅमेरे माझ्यावर लागलेले की दादा काय सांगतोय, काय बोलतोय, निधीच्या बद्दल काय बोलतोय, त्याबद्दल मी एवढंच सांगतो, विकास कामाला मी तुमच्या पाठीशी उभा राहील. आता ह्याच्यात तर काय अडचण नाही. आता ह्याच्यात पुन्हा दादा असं बोलला, दादा तसं बोलला, काय बोलला, अरे विकासाचं बघा ना, हे काय बोललाय, ते काय बोललाय, हे करण्याच्या पेक्षा आम्ही पण आचारसंहितेचा भंग होईल अशा पद्धतीचं वक्तव्य करता कामा नये, हे आम्हालाही कळतंय. परंतु जो माणूस काम करतो तोच माणूस चुकतो आणि ती चूक लक्षात आल्यानंतर दुरुस्त करून आपल्यालाही marathi भाषा बोलावी तशी बोलली जाते, अर्थ काढावा तसा काढला जातो. परंतु मी माझ्या जिंतूरकरांना सांगेन, बाबांनो, उद्याच्या काळामध्ये 26 उमेदवार तुमच्या पुढे उभे केलेले आहेत आणि ते 26 उमेदवार तुमच्या विश्वासाला साबिया भाभी सहित सगळे पात्र राहतील, त्याच्यामध्ये कुठं ते चूक करणार नाही आणि त्यांच्या पाठीशी मी देखील उभा राहील. मी तुम्हाला वारंवार सोडणार नाही.
एक पण गोष्ट मला या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायची. मित्रांनो, एकंदरीतच सगळं हे काम करत असताना मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की काही झालं तरी देखील मला या निमित्तानं आमचा सहकाऱ्यांचे वेगवेगळ्यांचे आभार मानले पाहिजेत. विशेषतः एकंदरीतच हे सगळं काम करत असताना आमचा विजयचा भाऊ जिंतूरचा माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे यांचं मी विशेष कौतुक करीन, कारण पक्षासाठी फक्त विजय भांबळे आणि पक्षाने सांगितल्यानंतर नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी असताना देखील त्यांनी आपली उमेदवारी मोठ्या मनाने पक्षाकरता, जिंतूर करता मागे घेतली आणि पक्षनिष्ठा काय असते त्याचं जिवंत उदाहरण तो आमचा बाळासाहेब त्या ठिकाणी आहे. आणि नेत्यांनी सांगितलेला शब्द त्यांनी खाली पडू दिलेला नाहीये. वैयक्तिक इच्छा बाजूला त्यांनी ठेवली आणि पक्षहिताला प्राधान्य दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशाच निष्ठावान बांधिलकी जपणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद देत असतो. तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गरज आहे. आपल्या सर्व.